माती akhada क्रमांक एक वर
कुठे?
आणखी दोन
हम्म.
अजित पाटील,
कुस्त्यानंतर चौऱ्याहत्तर किलो वजन गटाच्या कुस्त्या होणार आहे.
अजित पाटील कोल्हापूर जिल्हा या पैलवानानं सहा गुणांची कमाई केलेली आहे.
महाराष्ट्र केसरी दुसरी कुस्ती गादी विभाग.
बारा बरोबर आहे.
बाला रफिक शेख बुलढाणा तांबडी, तानाजी झुंझुरके पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये.
अजित पाटील कोल्हापूर जिल्हा सत्त्याण्णव किलो वजन गटामध्ये दुसऱ्या फेरीमध्ये विजयी.
आणि अभिजित कटके लाल कास्टूमचे पेलवान चौथ्या फेरीची हे
कृष्णा जामगडे नागपूर जिल्हा लालपीत, प्रतीक चिंचवडे पिंपरी चिंचवड निळीपीत.
एक शानदार बेहतरीन लढत. अभिजित कटके लाल कास्टूमचे पैलवान पुणे शहराचे आणि अक्षय मंगवडे सोलापूर जिल्ह्याचे पैलवान निळा कास्टूम परिधान केलेले आणि
कृष्णा जामगडे नागपूर जिल्हा लालपीत, प्रतीक चिंचवडे पिंपरी चिंचवड निळीपीत. चला
तीस शेखा पॅसिव्हिटी
माती akhada क्रमांक एक वर फर्स्ट कॉल कृष्णा जामगडे नागपूर जिल्हा लालपीत, प्रतीक चिंचवडे पिंपरी चिंचवड निळीपीत.
सहजमध्ये
चौऱ्याहत्तर किलो वजन गटाची चौथी फेरी गादी विभागाची होणार आहे. स्वप्नील काशी सोलापूर, सुनील यादव मुंबई, अमित सोलापूर जिल्हा, ज्ञानेश्वर गायकवाड औरंगाबाद जिल्हा. अमन तिवारी नागपूर शहर लाल कास्टमध्ये एक आहे. विनोद यतमालकर यवतमाळ निळ्या कास्टमध्ये यायचंय. आखाडा क्रमांक चार वर चालू कुस्ती.
काखेमध्ये हात एकेरी पट काढण्याचा अक्षय मंगवड्याचा प्रयत्न होता, परंतु पवित्र्यामध्ये उजव्या पवित्र्यामध्ये मजबूतपणे उभा असलेला पैलवान अभिजित कटके.
पॅशिव्हिटीचा पॉइंट रेडला मिळाला.
दोघही उजव्या पवित्र्यामध्ये आणि समोरून दस्ती ओढण्याचा प्रयत्न अक्षय मंगवड्याचा अयशस्वी प्रयत्न.
सत्त्याण्णव किलो पहिल्या फेरीला तयार राहा. शिवम वानखेडे बुलढाणा लाल काशूम, अक्षय तरंगे वर्धा निळा काशूम, अर्जुन साठे सोलापूर शहर लाल काशूम आणि गोकुळनाथ लोखंडे परभणी निळा काशूम तयार राहा. akhada क्रमांक मॅट akhada क्रमांक दोन वरती आणि पहिल्या फेरीत एक शून्य अभिजित कटके यांचे गुण आहेत. अक्षय मंगवडे शून्य गुणावरती.
माती आखाडा
मध्यंतरापर्यंत स्कोर
हम्म. हा.
नवनाथ माने रत्नागिरी लालपीत, मोहम्मद शेख नाशिक जिल्हा निळेपीत.
काय म्हणते?
सत्त्याण्णव किलो वजन गटातली दुसरी फेरी पैलवानांनी तयार राहायचं आहे.
सहज धाबा प्रदंड ताकद आणि शेर हिंमत अभिजित कटके पेलवान आणि अक्षय मंगवडे मध्ये हा मुकाबला चालू आहे. तीन शून्य.
माती माती akhada क्रमांक एक वर संपलेल्या कुस्तीमध्ये प्रतीक चिंचवडे पिंपरी चिंचवड सत्त्याण्णव किलो वजन गटामध्ये चितपटीने विजय.
किती फेऱ्या कराव्या लागतात. महाराष्ट्र केसरी अंतिम
दोन गुणाची नोंद व्हिडिओला.
आसपास फेऱ्या आसपास फेऱ्या कराव्या लागतात तेव्हा अंतिम आणि तोही मातीतला विजेता. आणि वारे वारे एकेरी पट पकडला सहजपणे अभिजित कटके पैलवानांनी. आणि दरम्यान रेड झोनच्या बाहेर कुस्ती एक गुणाची कमाई, एकूण चार गुणांची कमाई अभिजित कटके पैलवान यांनी केलेली आहे.
नवनाथ माने.
सहज हुकमत, प्रत्येक डावावरती हुकमत असते.
आणि पायथॉन या डावावरती डोळ्याचं पारणं फेटणारा डाव लागलेला आहे आणि संपलेल्या प्रेक्षणीय कुस्तीमध्ये गणेश जगताप हिंगोली विजयी.
वा.